नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता दिव्यांग बांधवांसाठी महाराष्ट्र शासनाने खूप मोठी घोषणा केलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर ती बघूया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. राज्यातील दिव्यांगांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असून त्यांना कौशल्य प्रशिक्षण, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता पाऊल उचललेलं आहे आणि त्यांना कौशल्य प्रशिक्षण, रोजगार आणि स्वयंरोजगार याची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. दिव्यांगांच्या रोजगारासाठी धोरण तयार करण्यात येणार असून त्याबाबत रोजगार व स्टॉलचे धोरण तयार करण्याचे निर्देश कौशल्य विकास आणि उद्योग विभागाला दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी दिली. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्यांग बांधवांसाठी रोजगार मिळावे, त्याचबरोबर स्टॉलचे धोरण आखलेले आहे आणि लवकरच आता या संदर्भातील मोठी घोषणा आणि या स्टॉलचे वितरण दिव्यांग बांधवांना होणार आहे, अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आणि पुढे बघा बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी सह्याद्री अतिथीगृह येथे दिव्यांग बांधवांच्या विविध समस्यांबाबत मोठी बैठक पार पडली. यावेळी जन्मजात किंवा काही कारणास्तव दिव्यांगत्व आलेल्या दिव्यांग बांधवांना आयुष्य जगत असताना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. दिव्यांगत्वावर मात करीत आपल्या जीवनात उत्कर्षाचा मार्ग शोधावा लागतो. अशा दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात समृद्धी निर्माण व्हावी यासाठी काल सुसंगत नवीन योजना धोरणांची निर्मिती करण्याचे निर्देश देत मुख्यमंत्री फडणवीस यांनी या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. तर बघा मित्रांनो, दिव्यांग बांधवांच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाने जे काही नवीन धोरण आणलेलं आहे त्यानुसार दिव्यांग बांधवांना आपल्या जे काही अडी अडचणी आहेत तर त्यांच्यावर मात करता येईल, स्वतःचा रोजगार किंवा स्वयंरोजगार निर्माण करता येईल. तर यासाठी नवीन धोरण आखल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, राज्यातील दिव्यांग बांधवांना अधिक सुलभतेने लाभ मिळावा यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असून लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांग बांधवांचे अर्थसहाय्य थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य वाढवण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक असून दिव्यांगाच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचा जो काही लाभ आहे तर तो वाढवण्यासंदर्भात राज्य सरकार सकारात्मक आहे. म्हणजे याचा अर्थ दिव्यांग बांधवांना इथून पुढे आता एकवीसशे रुपये मिळू शकतात. संजय गांधी निराधार योजनेच्या सगळ्याच लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये मिळू शकतात. तर अशा प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बातमीद्वारे दिलेला आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यानुसार दिव्यांग बांधवांना अर्थसहाय्य सुद्धा दिले जाणार आहे आणि लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांग बांधवांच्या खात्यावर दर महिन्याला हे पैसे डीबीटी मार्फत लगेच जमा केले जाणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे दिव्यांग बांधवांसाठी आता नवीनच हे धोरण आखले जात आहे आणि यानुसार दिव्यांग बांधवांना स्वयंरोजगार, रोजगार निर्मिती क्षम करण्यासाठी विविध प्रकारचे स्टॉल असेल किंवा इतर वस्तू उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर त्यांचे जे काही दर महिन्याचे जे काही पेन्शन आहे तर ते डीबीटी मार्फत बँक खात्यात लाडकी बहीण योजनेप्रमाणेच जमा केले जाणार आहे. अशा प्रकारचे आणि या मानधनामध्ये वाढ करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर त्यामुळे दिव्यांग बांधवांनो, ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे, खुशखबर आहे, कारण येत्या काळामध्ये याच्यावर काम होऊन आपल्यासाठी एक भरघोस असा फायदा या ठिकाणी आता मुख्यमंत्र्यांनी नवीन धोरणानुसार जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट दिव्यांग बांधवांसाठी होती. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.